हिंदू राष्ट्र निर्माण केलेला पक्ष सत्तेमध्ये आहे आणि त्याच्याच राज्यामध्ये हा असणारा निघून जातोय, याची लाज तुम्हाला वाटत नाही? तर एकोणतीस या कालावधीमध्ये मोदी पंतप्रधान झाला तर या देशाचा नकाशाच कसा होता हे तुम्हाला ओळखता येणार. मोदी सारखा नालायक पंतप्रधान दुसरा या देशाला झालेला नाही. त्या दादाला आपण निवडून देतो का? मग या चोराला कशाला निवडून देताय? आज पंतप्रधान मुख घेऊन बसलाय का? या स्वयंसेवकांना विचारतो, आर एस एसच्या स्वयंसेवकांना विचारतो, सनातन हिंदुत्ववाद्यांना विचारतो, तुम्हाला याची लाज वाटली नाही का की ह्या देशातला हिंदू देश सोडून जातोय? हिंदू राष्ट्र निर्माण केलेला पक्ष सत्तेमध्ये आहे आणि त्याच्याच राज्यामध्ये हा असणारा निघून जातोय, याची लाज तुम्हाला वाटत नाही? कसलं देशप्रेम, कसलं मा माणसांवरचं प्रेम, हा देखावा नुसता त्या ठिकाणचा आहे. मित्रो, त्या संघावाल्याला शिवाय सुद्धा शिव्या घालून काही उपयोग नाही. जिथे पंतप्रधान मोहन भागवताची किंमत करत नाही, मी संघवाल्यांना सांगतो, मोहन भागवताला आवाहन करतो की मोहन भागवत, तुम्ही मोदींकडे वेळ मागितला, त्यांनी भेटायचा तुम्हाला वेळ दिला का हा सांगा, आणि तुमची दोन वर्षामध्ये भेट झाली का हे तुम्ही असताना सांगा. संघाशी भांडण आहे आमचं, मान्य आहे, मतभेद आहेत, आम्ही त्यांना मान्य करणार नाही, ते आम्हाला मान्य करणार नाहीत, हे बरोबर आहे. पण तो तुम्हाला भेटला का याचा खुलासा करा. ज्या संघाने त्याला सर पंतप्रधानाच्या खुर्चीवरती बसवलं त्याच संघाच्या प्रमुखाला मोहन भागवताला जर मोदी भेटत नसेल तर हा हुकुमशाह झाला की नाही झाला याचा ठरवा आपण. हा हुकुमशाह झाला की नाही झाला? माझ्या शब्दामध्ये हा हुकुमशाह झाला अशी असणारी परिस्थिती आहे. लोकशाहीमध्ये हुकुमशाह राहणार का याचा निर्णय या एकोणीस तारखेला या मतदारसंघामध्ये आपल्याला द्यायचा आहे. मित्रो, माझं म्हणणं नाही, निर्मला सीतारामन या कोण आहेत? कोण आहेत? वित्तमंत्री. तिच्या यजमानाची असणारी सोशल मीडियावरती एक चार दिवसापूर्वी मुलाखत आहे, चार दिवसापूर्वीची मुलाखत आहे. घरामध्ये बायकोला जे कळतं ते नवऱ्याला सांगते आणि नवऱ्याला जे कळतं ते बायकोला सांगते. खरं आहे की खोटं आहे? खरं आहे ना? आता जे निर्मला सीतारामनांना कळलं, बोलता येत नाही, मंत्री आहे, आणि म्हणून तिचे असणारे यजमान प्रभाकरला प्रभाकरन जे आहेत त्यांची मुलाखत आहे चार दिवसापूर्वी. कोणी ऐकलेली आहे का? हात वरती करा. माझं म्हणणं आहे, ज्यांनी ज्यांनी ऐकलेली आहे ती सर्क्युलेट करा, तिचा प्रचार करा. काका जे काही सीतारामन निर्मला सीतारामनला फायलींमधनं कळलं, कट कारस्थान जे कळलं, ते कट कारस्थान त्या प्रभाकरांनी मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. त्या कट कारस्थानाचा भाग म्हणून त्यांनी असताना सांगितलं, मोदी हा जर पुन्हा पंतप्रधान झाला दोन हजार चोवीस तर एकोणतीस या कालावधीमध्ये मोदी पंतप्रधान झाला तर या देशाचा नकाशाच कसा होता हे तुम्हाला ओळखता येणार नाही. देशाचा नकाशाच बदललेला असेल, तुम्हाला ओळखताच येणार नाही. आणि जे मिलिटरीतले रिटायर्ड अधिकारी मागच्या तीन महिन्यापर्यंत मोदी मोदी करत बसले होते, आत्ता तुम्ही बघत असाल की ते म्हणतात मोदी सारखा नालायक पंतप्रधान दुसरा या देशाला झालेला नाही. आपल्याला इलेक्शन बॉन्ड म्हणजे निवडणुकीचे बॉन्ड याची माहिती आली काही वर्तमानपत्रांनी, काही अनालिसिसने चायनाकडून सुद्धा याला पैसे आले असा आरोप केलेला आहे. पंतप्रधान आणि मोहन भागवत यांना आम्ही असताना विचारतो की त्या बॉन्डमध्ये चायनाकडून पैसे आलेत का, याचा खुलासा तुम्ही असताना करा. आणि चायनाकडून पैसा आल्यामुळे आज पंतप्रधान मूग गिळून बसलाय का आणि देशाला धोका निर्माण झालेला असताना सुद्धा हा मूग गिळून बसलेला आहे, याचा आपण सहन करणार आहात का? तो प्रभाकरन त्या मुलाखतीमध्ये म्हणतो की देश देशाचा नक्षा बदललेला असेल, म्हणजे हे आम्ही गृहीत धरायचं का की ह्याला असताना पुन्हा पंतप्रधान केला तर लडाख हा असताना सिक्कीमचा भाग हा चायनाला हा देऊन टाकणार आहे, ही आशंका व्यक्त केल्या जाते. आणि त्याच्या जोडीला अर्थमंत्री हा एका अर्थाने पंतप्रधान असतो, तिचेच यजमान असताना सांगतायत की याला तुम्ही पुन्हा सत्ता दिली तर भारताचा नकाशा आज जसा आहे तसा राहणार नाही, तुम्हाला ओळखताही येणार नाही, असा हा त्या ठिकाणी करणार. आज उमेदवाराची ओळख कशी होते तर मोदीचा उमेदवार देवेंद्र फडणवीसची भाषण आपण ऐका, तो आर एस एसचं नाव घेत नाही, तो बीजेपीचं नाव घेत नाही, तो असं म्हणतो मोदीला ताकदवर करण्यासाठी मतदान तुम्ही मोदींच्या उमेदवारांना करा. तो असं म्हणत नाही की हा बीजेपीचा उमेदवार आहे, बीजेपीला मतदान करा, असं देवेंद्र फडणवीस म्हणत नाहीत. ज्यांनी ज्या मोदीने सुरुवात केलं की काँग्रेस संपवा, आज आपल्याला असताना दिसतंय की काँग्रेस तर संपली नाही, पण मोदी भारतीय जनता पक्ष संपवलाय आणि मोदीच मोदी, दुसरा तिसरा कोणीच नाही. नरेंद्र मोदी आज जे भाषण करतात आहेत की काँग्रेस पक्ष देशाला तोडायला निघालेला आहे, अरे तो दहा वर्ष सत्तेमध्ये नाही, पुन्हा तीस वर्ष सत्तेमध्ये येऊ शकत नाही, अशी परिस्थिती असताना मोदी तुझ्या पोटात जे आहे ते आता तुझ्या ओठावरती यायला लागलंय, हे लक्षात. आणि म्हणून मोदींनाच या देशाचं वाटोळं करायचं आहे. आणि म्हणून आपण बघत असाल देशाची राजधानी कुठली आहे? पण या पंतप्रधानाने त्याचं वागणूक आपण असताना बघितलं तर त्याचं प्रेम फक्त गुजरातवरती आहे. म्हणजे आवडती नावडती राजाची बायको जशी होती तशा रीतीने पंतप्रधानाचं गुजरात हे आवडतं आहे आणि उरलेलं नावडतं अशी असणारी परिस्थिती आहे. अशा ह्या राजाला तुम्ही सत्तेवरती बसवणार आहात का? भंडाऱ्यामध्ये किती दादा आहेत मला सांगा. शहरामध्ये वसुली करणारे किती दादा आहेत? पानठेलेवाल्याकडून, भाजीपालेवाल्याकडून, दुकानदाराकडून आहेत की नाही? दमबाजी देऊन करतात ना वसुली. पंतप्रधानांनी वसुली करण्यासाठी काय केलं? ईडी वापरली, सीबीआय वापरली, इन्कम टॅक्स वापरलं. आता त्या दादामध्ये आणि मोदीमध्ये काय फरक आहे का? नाही ना. त्या दादाला आपण निवडून देतो का? मग या चोराला कशाला निवडून देताय? ते अर्थमंत्री निर्मला सीतारामन अशी म्हणते की हा जगातला सगळ्यात मोठा फ्रॉड आहे, निवडणुकीचा बॉन्ड हा सगळ्यात मोठा असणारा फ्रॉड आहे आणि अशा या फ्रॉड माणसाला आपण मतदान देऊ नका, हे सर्वसामान्य माणसाला माझं असणारं आव्हान आहे. आणि संजय केवट यांचं ऊस कापणारा शेतकरी ही जी निशाणी आहे, या निशाणी समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.